Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीक कचरा. चला, आता वाजले आहे चार. मी डोक्याला थोडं मेहंदी वगैरे लावून आता धुतले आहे दुपारीच, कारण सकाळी खूप थंडी राहते, त्यामुळं डोकं वगैरे काही धुणं होत नाही. चला, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता रोहिणी आणि रोहि जावई येत आहेत. ते साक्षगंधाकरिता आले होते दी तिच्या दिराच्या, तर आता इथे अमरावतीला येणार आहेत. आज काल ते आर्वीला गेले माझ्या बहिणीच्या मोठ्या मुलीकडे, आता इथे येत आहे. रोहिणी म्हणजे माझ्या बहिणीची लहान मुलगी, ती आणि जावई इथे येत आहेत. आता माझ्या बहिणीने बासुंदी वगैरे घोटून ठेवली, कारण इकडे अमरावती साईडमध्ये जास्तीत जास्त पुरणपोळी बासुंदीचेच पाहुणचार जास्त होतात. ते निघाले आहेत इटलापूरवरून, टू व्हीलरने येत आहे. स्वप्नील पण आला होता काल, आर्वीला गेला, आर्वीवरून आज सकाळीच नागपूरला गेला. चला, आता ये निघाले आहेत ते तिथनं, येतीलच आता एक दीड दोन तासामध्ये येऊन पोचतात. कार्तिक झोपलेला आहे.
म्हणजे मी तिला मागितलं ना.
भात लावून भूक लागली तर.
कॅमेरा होता काय?
कॅमेरा आमचा कॅमेरा एकच आहे, तो माझ्या लग्नात होता तो तो चांगला आहे ना ते सोनू काका.
ओढणी का डोक्यात?
ते याच्यात काढले फोटो आहे.
हां.
जंगलात तिथे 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 काढले फोटो.
काय पाहिजे? मंथन, काय ग, काय घेतलं रे? दाखव मला.
ते सही होतं.
दाखव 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 रे मंथन.
मोठा.
हा, तू आता जात आहे का उद्या? कुठे जात आहे? इकडे ये. लग्न.
कोणाला?
बटा रे रे रे, बटन नको हे करू, खराब होते टी व्ही. तू हॅपी न्यू इयर म्हण. तू हॅपी न्यू इयर नाही म्हटलं मला. म्हटलंच नाही का तू कोणाला? काय आ मंथन बघा आता टी व्ही नाही लावू.
तू आहे का?
हाय म्हण, हाय करायचा.
हाय.
हाय, हॅपी न्यू इयर म्हण.
हॅपी दिवाळी.
न्यू दिवाळी नाही रे, happy new year, happy new year म्हणा. मंथन लाजतो.